अतिशय जिव्हाळ्याचा विषय. ब्रह्मनाळमध्ये या ठिकाणी आल्यानंतर इथल्या गार वाऱ्याने एवढं प्रसन्न झालं मन की भारावून गेल्यासारखं झालं अक्षरशः. आणि त्यामुळं पण चित्र आणि शिल्प त्यावर आणि काव्य म्हणजे सोने पे सुहागा अशी अवस्था आहे या ठिकाणी. अं, पण वाईट असं वाटतं की इथं जो अनुभव घेता येतो, आपल्याला आनंद घेता येतो, तो आनंद प्रत्येक ठिकाणी मिळत नाही, कारण निसर्ग कमी होत चाललेला आहे, निसर्गातला आनंद कमी होत चाललेला आहे. आणि त्या संदर्भातलीच एक रचना मी या ठिकाणी सादर करणार आहे की आपली निसर्ग माता आपल्यावर कोपते. निसर्ग मातेचं एक मनोगत या कवितेतून मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि मला वाटतं सगळ्या आपल्या सगळ्यांना आवडेल ही कविता, ही रचना. शीर्षकच दिलेलं आहे मनोगत निसर्ग मातेचं. रचना सादर करते. अरे बाळांनो तुम्हाला खेळवलं मी अंगा अंगा खांद्यावर. अरे बाळांनो तुम्हाला खेळवलं मी अंगा खांद्यावर, हक्क दिला तुम्हाला माझ्या प्रत्येक गोष्टीवर. हक्क दिला तुम्हाला माझ्या प्रत्येक गोष्टीवर. जगण्यासाठी दिलं जमीन झाडे हवा पाणी. जगण्यासाठी दिलं जमीन झाडे हवा पाणी. मन प्रसन्न ठेवण्यासाठी आहेतच पक्ष्यांची मंजूळ गाणी. मन प्रसन्न ठेवण्यासाठी आहेतच पक्ष्यांची मंजूळ गाणी. पण आनंदानं घेणं तुम्हाला अजून कसं जमलं नाही. बघा निसर्गमाता काय विचारते, आनंदानं घेणं तुम्हाला अजून कसं जमलं नाही, ओरबाडण्याची सवय तुमची कधीच कशी गेली नाही. ओरबाडण्याची सवय तुमची कधीच कशी गेली नाही. अस्वच्छतेचं साम्राज्य तुम्हीच उभं करता. अस्वच्छतेचं साम्राज्य तुम्हीच उभं करता. रोगराईसाठी मात्र मलाच बदनाम करता. रोगराईसाठी मात्र मलाच बदनाम करता. पुढचं खूप महत्वाचं आहे. रक्तबंबाळ जरी झाली आई, माया कधी संपणार नाही. रक्तबंबाळ जरी झाली आई, माया कधी संपणार नाही. मुलं झाली वैरी तरी पाना कधी आटणार नाही. मुलं झाली वैरी तरी पान्हा कधी आटणार नाही. अजून वेळ गेली नाही आता तरी सुधरा. अजून वेळ गेली नाही आता तरी सुधरा. निसर्गाचं रक्षण तुम्ही निदान स्वतःसाठी तर करा. निसर्गाचं रक्षण तुम्ही निदान स्वतःसाठी तर करा. शेवट आहे आता, शेवटच्या चारोळी. घास चारणाऱ्या आईचाच तुम्ही असाल जर घास घेणार. घास चारणाऱ्या आईचाच तुम्ही जर असाल घास घेणार, तर तुमचा घास व्हायला वेळ नाही लागणार. तुमचा घास व्हायला वेळ नाही लागणार. धन्यवाद, धन्यवाद. इथे मी या ठिकाणी मला संधी दिली, एवढे खूप प्रसिद्ध असे.